असं कोणतंही ठिकाण सार्वजनिक आहे, ज्या ठिकाणी उ- मंदिरं असतील, त्या ठिकाणी आपली कि- गड किल्ले असतील, आपले शाळा असतील, जिल्हा परिषद शाळा असतील, त्या ठिकाणी पोलीस स्टेशन, तहसील ऑफिस, कोणतंही कार्यालय सार्वजनिक असेल, रस्त्याच्या कडेची झाडं असतील, त्याच्यावर देखील त्या ठिकाणी कडेला बाटल्या पडलेल्या आहेत आणि हे राजरोजपणे. आणि याच्यातलं अजून एक भाऊ त्या ठिकाणी हे जसं आपण सार्वजनिक ठिकाणी दारू आहे, कायदा आहे, पण तो पाळला जात नाही. दुसरी गोष्ट, हातभट्टी जी काय प्रकार होतोय त्यानं दारू पिणाऱ्याच्या देखील त्या ठिकाणी आयुष्यावर परिणाम होतोय. आज दारू पिणारी लोक इतकी भयान परिस्थिती आहे की आपण त्यांना सांगायला गेलो तर ते आपल्याला पेल्यावर किती शिव्या देतील, आज आपले व्हिडिओ ऐकल्यावर आपल्याला किती शिव्या देतील संध्याकाळी, ह्याचा सुद्धा मा- मागमूग नाही. आणि प्रत्येक धाब्यावर आज आपल्या तुम्हाला मला सगळ्याला शिव्या खायच्यात का तर ही आमची दारू बंद करायला लागलीत म्हणून. त्यामुळं आज आपल्याला समाजामध्ये चांगलं बोलताना देखील काही गोष्टीचं त्या ठिकाणी पुढे जावं लागणार आहे.